ऑफर, क्वालिटी आणि क्वांटिटी म्हणजेच हॉटेल अहमद. शुद्ध शाकाहारी दालचा राईस फक्त 15 रुपये, पुरी भाजी, वडापाव, गरमागरम समोसा इत्यादी मिळण्याचे एकमेव ठिकाण हॉटेल अहमद. पत्ता: बार्शी रोड, विद्यामंदिर शॉपिंग सेंटर, वैराग गाळा नंबर 13. संपर्क क्रमांक 7276993962. नमस्कार, आपण पाहत आहोत VIJAY NEWS. त्या रक्तरंजित इतिहासाचे वैराग साक्षीदार. वैराग भागात 1971च्या दुष्काळात हाताला काम द्या नाहीतर पोटाला धान्य द्या या मागणीसाठी मोर्चा काढण्यात आला. पोलिसांनी केलेल्या गोळीबारात 8 जणांना मरण पत्करावे लागले. या आंदोलनाने महाराष्ट्राला रोजगार हमीचा कायदा दिला. 6 सप्टेंबर रोजी घडलेल्या या रक्तरंजित इतिहासाचे वैराग साक्षीदार आहे. त्या अनुषंगाने वैराग येथे शनिवारी मूक मोर्चा काढून हुतात्म्यांना अभिवादन करण्यात आले. 1971मध्ये मोठ्या प्रमाणावर वैराग व परिसरातील गावांमध्ये उपासमार सुरू झाली होती. हाताला काम नव्हते, तसेच पोटाला अन्न मिळत नव्हते. या उपासमारीमुळे अनेक जण हैराण झाले होते. दुसरीकडे वैराग येथील शासकीय गोदामात हजारो पोती धान्य पडून होते, मात्र ते गोरगरीब शेतकऱ्यांना व नागरिकांना मिळत नव्हते. धान्य गोदामात पडून असल्याची माहिती झाल्याने शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने भाई चंद्रकांत निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली 6 सप्टेंबर 1971 रोजी हाताला काम द्या नाहीतर पोटाला धान्य द्या या मागणीसाठी भव्य मोर्चा काढण्यात आला. यावेळी भाई सुभाष डुरे पाटील यांच्यासह वैराग व वैराग परिसरातील लाखो शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर सामील झाले होते. याच वेळेस शासकीय गोदामावर बंदोबस्तासाठी असणाऱ्या पोलीस अधिकाऱ्याने मोर्चावर बेधुंदपणे गोळीबार केला. यामध्ये वैराग भागातील 8 आंदोलक शहीद झाले. यामध्ये एकनाथ ज्योती साळुंखे, इब्राहिम चांदसाहेब शेख, सुंदराबाई लक्ष्मण चव्हाण, बब्रुवान तुळशीराम माळी, भास्कर बाबूराव वाळके, रघुनाथ श्रीपती माने, उद्धव श्रीपती गोफणे, चतुर्भुज विठ्ठल ताकभाते अशा 8 जणांना शहीद व्हावे लागले. या अमानुष गोळीबारामुळे महाराष्ट्र शासन खडबडून जागे झाले. वैराग भागातील 8 हुतात्म्यांच्या बलिदानामुळे देशाला रोजगार हमी योजनेचा कायदा मिळाला. त्यामुळे रोजगार हमी या घटनेची आठवण म्हणून वैराग येथे भव्य हुतात्मा स्मारक उभे केले आहे. याच निमित्ताने प्रत्येक वर्षी 6 सप्टेंबर रोजी वैराग येथे मूक मोर्चा काढून या हुतात्म्यांना अभिवादन करण्यात आले.
गोळीबारामध्ये 1972 साली आपल्या 71 साली आपल्या भागाचे नेते माजी आमदार क्रांतीसूर्य आदरणीय चंद्रकांतजी नाना निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली वैराग भागात आपल्या भारतातच महाराष्ट्रात खूप मोठा दुष्काळ पडला होता. तर त्यावेळी शेतकऱ्याच्या हाताला काम द्या, कामाचा दाम द्या आणि त्याचं धान्य द्या या उद्देशाने नानांच्या नेतृत्वाखाली 10-15 हजार लोकांचा मोर्चा काढलेला होता. तर त्या मोर्चाचे शासकीय अधिकाऱ्यांनी वेगळ्या पद्धतीनं तो मोर्चा हँडल केला आणि विनाकारण शांततेत चाललेल्या मोर्चावर बेछूट गोळीबार करून त्यामध्ये 8 हुतात्मे झाले. त्या हुतात्म्यांना सालाबादप्रमाणे आपण दरवर्षी श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी येतो. तर आजचा कार्यक्रम आपल्या भागाचे नेते संतोषदादांच्या मार्गदर्शनाखाली ज्येष्ठ नेते जीवाजीदादा, आपले मोहन अण्णा गोडके, आमचे शाखा पक्षाचे तालुका चिटणीस विनायकराव भोसले, केशवबापू गोगरे, आमचे जिल्हा परिषद सदस्य दिनकर काका पाटील, आपले विनायक आबा देशमुख ह्या सर्व ज्येष्ठ मंडळींच्या मार्गदर्शनाखाली आपण आज आलेलो आहोत. तर आपण दरवर्षी असेच सर्वांनी बहुसंख्येने यावं एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
1971 साली गोळीबार जो झाला तो सर्वसामान्य माणसाला काम द्या आणि कामाचा दाम द्या, हाताला काम द्या आणि केलेल्या कामाला आम्हाला दाम द्या, अशा भीषण दुष्काळामध्ये मोर्चा काढत असताना मोर्चा काढल्यानंतर त्यावेळेच्या सरकारने जाणून बुजून हा दुष्काळावर मोर्चा काढला असताना बेछूट गोळीबार केला आणि हा गोळीबार करत असताना 8 हुतात्मे झाले. ही वैराग भाग ही हुतात्म्याची भूमी आहे, कारण आज 71 सालापासून हा दुष्काळाचा लढा देत असताना ज्या ज्येष्ठ मंडळी असतील, नाना असतील, सुभाष अण्णा असतील, जीवादादा असतील, मोहन अण्णा असतील, विनायक आबा असतील, चनबसाप्पा असतील, काका दिनकर काका असतील, बुरगोटे दादा असतील, ही जे ज्येष्ठ मंडळी आहे या ज्येष्ठ मंडळीने स्वतःच्या प्रपंचाचा, लेकराबाळाचा विचार न करता सर्वसामान्य माणसाबरोबर राहून नानाच्या आणि अण्णाच्या खांद्याला खांदा लावून काम केलं आणि काम करत असताना उभं आयुष्य त्यांनी सर्वसामान्य माणसासाठी घालवलं, स्वतःचा प्रपंच कधी बघितलेला नाही. आज आपण सर्व तरुण बांधव आपण एक त्यांचा आदर्श डोळ्यासमोर घेतला पाहिजे की ज्यावेळेस सर्वसामान्य माणसावर वेळ येते त्यावेळेस सर्वसामान्य माणसावर वेळ येत असताना आपण सर्वांनी धावून गेलं पाहिजे. आणि धावून जात असताना ज्यावेळेस नानांनी हा मोर्चा काढला, नानांवर गोळीबार करायची वेळ आली, पोलिसांनी गोळी घालणार नानांना, त्यावेळेस आपली मातोश्री सुंदराबाई चव्हाण यांनी नानांना मिठी मारली आणि स्वतःच्या अंगावर गोळी झाली, गोळी घेतली आणि त्यावेळेस नाना वाचले. कारण अशी माणसं त्यावेळेस होती, जीवावर उदार होती, सर्वसामान्य माणसासाठी करणारी माणसं होती, म्हणून आजपर्यंत हे जग चांगल्या पद्धतीनं चाललं आहे. तुम्ही आम्ही तरुण बांधवांनी एकच विचार केला पाहिजे की सर्वसामान्य माणसाच्या नड्या अडचणीला, सर्वसामान्य माणसावर अन्याय होत असेल तर निश्चितपणानं एकजूट झाल्यानंतर कोणीही काय करू शकत नाही. त्याचं उदाहरण म्हणजे हा मोर्चा आहे. कारण ह्या मोर्चाचा राज्यात नव्हे देशात कायदा करावा लागला, त्याचं उदाहरण आपल्या समोर आहे. आणि सर्व रोजगार हमीचा कायदा हा या भागातल्या सर्वसामान्य माणसामुळे झाला, तो देशाला कायदा लागू करावा लागला. कारण सर्व एकजूट असल्यानंतर देशाला सुद्धा <clears throat> कायदा करावा लागतो. ही आपण सर्वांनीही घेतली. तरुण बांधवाला माझी एकच विनंती की जे ज्येष्ठ मंडळीने हे आपल्यासाठी करून ठेवलेलं आहे, हे जे आपण जोपासना केली पाहिजे. आपण सर्वांनी एक दिलानं एकजुटीनं अशा श्रद्धांजलीच्या कार्यक्रमाला राहिलं पाहिजे. सर्वांनी मिळून वैराग भागात जर काय अन्याय होत असेल तर निश्चितपणानं आपण सर्वांनी एक जीवानं राहिलं तर कसलीही प्रश्न आपल्याला अडचणीत येणार नाहीत. आपण सर्वजण नेहमीच सहकार्य करत आला, नेहमीच या कार्यक्रमाला आपण सर्वजण उपस्थित राहतात. परंतु तरुण बांधवांनी सुद्धा हा दुष्काळ काय होता, गोळीबार कशामुळे झाला, कसे हुतात्मे झालं याचं अनुकरण घेऊन आपण त्या पावलावर पाऊल टाकावा आणि टाकचाल एवढीच विनंती करतो. आपण सर्वजण या ठिकाणी आलात त्याबद्दल सर्वांचे आभार मानून माझे दोन शब्द पूर्ण.